श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आपण पाहूयात उपवासाची भजी रेसिपी. आपण इथे घ्यायचं आहे साहित्य, एक वाटी वरई आणि पाव वाटी शाबू घ्यायचा आहे आपल्याला. आता हे आपल्याला मिक्सरमधून व्यवस्थित असं बारीक करून घ्यायचं आहे, एकदम पावडर असं करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे आपलं वरई आणि शाबू बारीक झालेलं आहे. आता आपण त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन ते चार मिरच्या आणि थोडंसं जिरं टाकून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तुम्हाला चाल आवडत असेल आणि चालत असेल तर उपवासाला तुम्ही याच्यामध्ये कोथिंबीर देखील घालू शकता. बघू शकता इथे बारीक करून घेतले मी व्यवस्थित असं. ते बटाटे घ्यायचे आहेत आपल्याला तीन ते चार, व्यवस्थित असं साल काढून किसून घेतलेलं आहे मी. तीन ते चार पाण्याने आपल्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये स्टार्च संपूर्णपणे जायला पाहिजे. बघू शकता इथे मी पाणी व्यवस्थित असं काढून घेतलेलं आहे बटाट्यांमधलं. आणि आता आपण इथे मिरची आणि जिऱ्याचं पेस्ट इथे टाकून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. आणि दोन चमचे आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे याच्यामध्ये. आत्ताच आपल्याला इथे चवीपुरतं मीठ देखील घालून घ्यायचं आहे. आणि फक्त मिरची पावडर टाकायची आपल्याला इथे, रंगासाठी मिरची पावडर टाकते मी. कांदा लसूण मसाला घ्यायचा नाही, उपवासाला नाही चालत. बघू शकता इथे व्यवस्थित असं मिक्स करून आपल्याला याच्यामध्ये लागेल तसं इथे शाबू आणि वरईचं पीठ घालून घ्यायचं आहे. पाणी अजिबात वापरायचं नाही आपल्याला इथे. बटाट्याच्या ओलाव्यामध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे व्यवस्थित असं सर्व पीठ घालून घेतलेलं आहे मी. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे हाताने आपल्याला. बटाट्याच्या ओलाव्यामुळे आपलं पीठ एकदम मऊ होतं. बघू शकताय उपवासासाठी एकदम छान असं रेसिपी आहे. एकदा नक्की बनवून बघा आणि एकदम सोपी आहे. बघू शकता इथे मी पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता थोडंसं कोरडं दिसत असेल पण थोड्या वेळानंतर आपलं पीठ एकदम मऊसूत होतंय. बघू शकता इथे. आणि एक दहा मिनटं ठेवला तर व्यवस्थित असं पीठ आपलं भिजतं भजीसाठी. बघू शकता इथे भिजलेलं आहे पीठ. अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आपल्याला इथे. बघू शकता इथे मी तेल देखील तापायला ठेवलेलं आहे. आता एक एक भजी आपल्याला इथे सोडून घ्यायचे आहे तेलामध्ये. खूप कमी ते तेल लागतं आणि तेलकटसुद्धा अजिबात होत नाही भजी. एकदा नक्की बनवून बघा. आपल्याला उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे आपल्याला बदल असा एक भजीचा प्रकार आहे. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे.
बघू शकता इथे खूप पटकन बनतात आणि व्यवस्थित कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. बघू शकता इथे एकदा नक्की बनवून बघा, घरा घरातल्या सर्वांना नक्की आवडेल रेसिपी. बघू शकता इथे भजी तळून होत आहे, पटकन बनतात. अचानक आपल्याला हे चहासोबत खाता येतील, शाबू भिजू घालायचं टेन्शन नाही रात्रभर. बघू शकता इथे आपले तयार आहेत भजी. खूप खूप तेल लागत नाही या भजीसनी. बघू शकता एकदा नक्की बनवून बघा आणि आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि भजी कसे वाटले ते कमेंटमध्ये सांगा आणि शेअर करा जास्तीत जास्त व्हिडिओ. बघू शकता तुम्ही याच्यासोबत छान अशी शेंगदाण्याची किंवा खोबऱ्याची चटणी देखील बनवू शकता किंवा चहासोबत सुद्धा आपल्याला हे खाता येतील गरमागरम तळून. बघू शकता इथे व्यवस्थित असे खुसखुशीत झाले आणि आतून मऊ आहेत. बघू शकता कोण देखील खाऊ शकते भजी, खूप टेस्टी लागतात. तेल देखील जास्त लागत नाही या भजीसना. एकदा नक्की बनवून बघा आणि कसे वाटले भजी कमेंट करून सांगायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.